नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. Raigad जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील विहिरीवर मधोमध Dahihandi बांधून उडी मारून फोडण्याची अनोखी व लोकप्रिय परंपरा आजही कायम आहे. ही Dahihandi फोडणे एक मोठी कला मानली जाते. ही Dahihandi फोडण्यासाठी गोविंदा मोठ्या प्रमाणात सहभागी होतात. तर ही अनोखी Dahihandi पाहण्यासाठी प्रेक्षकांची मोठी गर्दी असते. कुर्दूस गावात विहिरीतील Dahihandi अत्यंत लोकप्रिय आहे. गावातील तरुणांनी विहिरीच्या मध्यभागी Dahihandi बांधण्याची परंपरा मागील 32 वर्षापासून जोपासली आहे. कुर्दूस गावातील देऊळआळीतील पिंगळे, पाटील, शेरमकर, थळे, केनी परिवारातील तरुणांनी 1992मध्ये एकत्र येत वेगळे काहीतरी करण्याच्या विचारातून दहीहंडीची संकल्पना आणली. मंदिरासमोर Dahihandi बांधली जाते. हंडी फोडण्यासाठी 2 ते 3 थर रचले जातात आणि Dahihandi फोडली जाते. आतापर्यंत ही Dahihandi फोडताना कोणालाही दुखापत किंवा इजा झालेली नाही. यावर्षी देखील ही Dahihandi फोडण्यासाठी व हा उत्सव पाहण्यासाठी अलोट गर्दी उसळली होती.
निश्चितच मित्रांनो, पाहिलं तर जवळजवळ 33 वर्ष या दहीहंडीला झालेले आहे. एक मनोरंजन म्हणून ही Dahihandi आमच्या देऊलाली मंडळाने केलेली, परंतु हा एक उत्सव बनलेला आहे. या उत्सवातून आम्ही एक सामाजिक बांधिलकी तयार केलेली आहे आणि आज आमच्या या कुर्डूस गावातील जवळजवळ 250 ते 300 या ठिकाणी Dahihandi पाहण्यासाठी लोक येतात. ती फक्त कशासाठी, तर या उत्सवाची मजा घेण्यासाठी. हा उत्सव एवढा आहे की प्रत्येकाला प्रेरणा देणार आहे. या उत्सवातून आपण एक सामाजिक ऐक्य निर्माण करत आहोत. आज 33 वर्षामध्ये बघायला गेलं तर या दहीहंडीमध्ये जेवढे दही फोडायला लोक आलेले आहेत त्यांना कधीही इजा झालेली नाही. ही सर्व पुण्याई आमच्या लोकांची आहे. आज पाहू शकता आमचे हवालदार आहेत, सुनील पिंगळे आहेत किंवा गोटू भाऊ आहेत, पराग भाऊ आहे, हे या सगळ्या हंडीचे प्रतीक आहेत. त्याच्यानंतर आमचा विराज आहे, या गौरव आहे आणि सगळीच लोक या ठिकाणी छान पद्धतीने आम्हाला काय करत असतात, सहकार्य करतात. आणि तुम्ही या ठिकाणी येऊन या आमच्या हंडीला एक जागतिक स्वरूपाचं एक लेवलला नेऊन ठेवल्याबद्दल सर्व पत्रकार बंधूंचं आणि चॅनलचं देवलाली उत्सव मंडळातर्फे हार्दिक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
या देऊळाळी गोविंदा पथक कुर्डूसमधली ही जी विहिरीवरची Dahihandi याची सुरुवात 21 ऑगस्ट शनिवार 1992 रोजी झालेली आहे. आज तागायत आज मितीपर्यंत ही Dahihandi सलग आम्ही जवळजवळ आजचं हे 35वं वर्ष होत आहे. हे Dahihandi उत्सव आज 2 पिढ्या आमच्या मागे आहेत आणि ही तिसरी पिढी इकडे याचं नेतृत्व आलेलं आहे. ही तिसरी पिढी सक्षमपणे त्यांचाच वारसा जुन्या ब्राह्मणाचा आणि परंपरा अगदी यथोचितपणे पार पडत आहे. आणि 1992 पासूनचा हा जो थरार आम्ही आफ्टर कोविड म्हणजे कोविड-19 नंतर जो लोकांच्या मनात ह्या हंडीबद्दल जी उत्सुकता निर्माण झाली त्याला एक भव्य स्वरूप कसं देता येईल याचा जर विचार केला म्हणून आमच्या या आळीतील सर्व पिंगळे, थळे, शेरमकर, पाटील, केणी हे परिवार एकत्र झाले आणि ह्या हंडीला आपल्याला काहीतरी ग्लोबल स्वरूप द्यायचं आहे म्हणून आमच्या तरुण कंपनीचा मानस होता. म्हणून आपल्या या सगळं पत्रकार बंधू, दृकश्राव्य माध्यमाचे प्रतिनिधी, इलेक्ट्रॉनिक्स प्रतिनिधी, प्रिंट मीडियाचे प्रतिनिधी या लोकांनी सहकार्य करत 2022 साली ही हंडी अगदी साता समुद्र पार नेली. 43 देशामध्ये BBC मराठीपासून मराठीने ही प्रत्यक्ष पहिलं प्रक्षेपण केलं आणि 43 देशामध्ये जागतिक स्तरावर ही हंडी गेलेली आहे.